नमस्कार, मी Antara, Antara home व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग, कारण आजची सकाळ एकदम मस्त अशी फुलांनी टवटवीत भरलेली आहे. इथे बघू शकता, माझ्या गावच्या घराच्या पाठीमागे मस्त अशी सदाफुलीची झाडं लावलेली आहेत आणि त्यांना छान फुलं आलेली आहेत. आता आज एक विशेष कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमासाठी आम्हाला फुलंही हवी होती, मग मी भरपूर अशी फुलं काढली. इथे बघू शकता, खूप छान असा मोगरा फुललेला आहे आणि हा डबल मोगरा आहे. मला मोगऱ्याची फुलं खूप आवडतात. लहानपणापासूनच मला गजऱ्याची खूप आवड होती. माझी केसही तेव्हा लांब होती तर मी रोज गजरे घालायची, पण आता इथे मुंबईमध्ये ते शक्य नाही. पण गावाला गेले तर नक्की मी कुठून ना कुठून मोगऱ्याची फुलं आणतेच आणि गजरे बनवते. तर मंडळी, आमच्या इथे जरा कमी ग मोगऱ्याची फुलं आली होती, पण गुलाबाला पाच सहा फुलं छान आली होती. तर इथे गुलाबाची, हा गावठी गुलाब आहे आणि आणि हा पण छान फुलला होता. तर याची मी चार पाच फुलं काढली आहे. ही आहे गवती चहा आणि हे आहे लिंबाचं झाड, छोटा आहे. लॉकडाऊनमध्ये जेव्हा घरी होतो ना तेव्हा डोंबिवलीमध्ये लिंबू सरबत वगैरे मे महिन्यामध्ये केले, तेव्हा लिंबांच्या बिया मी थोड्या कुंडीमध्ये रुजवल्या आणि त्याचं रोप झालं. मग मी जेव्हा लॉकडाऊनला दोन तीन महिने झाल्यानंतर गावी आल्यानंतर हे आम्ही लावलं आणि आता खूप छान फुलले. आणि बघू शकता इथे मिरची, मुळा अशी पालेभाज्या लावलेल्या आहेत आईंनी आणि त्याचबरोबर केळी पण लावलेल्या आहेत. आता गरमीचा दिवस आहे त्यामुळे तुम्हाला हिरवळ थोडी कमीच दिसते, पण खूप छान असं छोटी छोटी झाडं त्यांनी लावलेली आहेत. नवीन घर असल्यामुळे आणि ही शेतीची जागा होती त्याच्यामध्ये घर बांधलेलं आहे आणि आत्ता कुठे तिथे झाडं लावायला सुरुवात केलेली आहे. आंबे, पेरूचे, छोटी छोटी फुलांची झाडं, अबोली, मोगरा, गुलाब असं लावलेलं आहे. मंडळी, आज आहे आमची सत्यनारायणाची पूजा, तर देवाचं दर्शन घेऊन आम्ही सत्यनारायणाला बसलो. मंडळी, यासाठीच मी फुलं काढली होती, कारण आज देवपूजा करून आम्हाला सत्यनारायणाच्या पूजेला पण बसायचं होतं. आज काल्याचं कीर्तन होतं मंदिरामध्ये आणि संध्याकाळी पाचच्या दरम्यान पूजा होती, तर आम्ही पूजेला जाऊन सत्यनारायणाची पूजा केली. मंडळी, हा मान खूप वर्षांनी आमच्या घरामध्ये आला होता आणि आई ह्यासाठी खूप खुश होत्या, कारण त्यांना तर कधी बसता आलं नाही पूजेला, पण आम्ही बसलो, त्यांना खूप बरं वाटलं. त्यांनी हौशेने पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे केला आणि पूजा खूप छान झाली. आणि हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.